खामगाव येथील स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मंडळाच्या संस्थापक संचालिका सौ पार्वतीबाई सुकाळे यांच्या घरी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांची जयंती त्यांच्या प्रतिमेला कुंकू तिलक लावून व पुष्पहार अर्पण करून मा जिजाऊला अभिवादन करण्यात आले. बुद्धी आणि युक्तीच्या जोरावर मासाहेब जिजाऊंनी अशक्य ते शक्य करून दाखवले व स्वराज्य निर्माण केले. यामुळे महापुरुषांचे विचार व कार्य समाजाला कायम प्रेरणा देत असतात, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा यांनी केले. मंडळीच्या संचालिका ग भा इंदुबाई गायकवाड यांना यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नंतर जिजाऊ वंदना घेऊन अल्प उपहार वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी तेथे मंडळाचे सर्वच स्त्री पुरुष सभासद व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विनोद सुकाळे यांनी केले, अशी माहिती श्री जगद्गुरू सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. नवील वाघ, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, मुलांना फुलांना नसे दैन्य काही.